स्मशानभूमी समाजाच्या प्रत्येक घटकाचा सन्मान करणाऱ्या श्री नितीनजी भुतडा भाजपच्या सबका साथ सबका विकास या ध्येय धोरणाचा आत्मा म्हणजे प्रत्येक समाजाचा सन्मान, प्रत्येक परंपरेचा आदर, सर्वांना समान सुविधा आणि न्याय. ही भावना उमरखेडमध्ये प्रत्यक्षात उतरवणारे नाव म्हणजे श्री नितीनजी भुतडा. उमरखेडच्या मातीत मानवतेची मुळे अधिक भक्कम व्हावीत, प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक समाजाला आपल्या आप्तांच्या अंतिम यात्रेचा विधी सन्मानाने पार पाडता यावा, ही एक अतिशय संवेदनशील पण अत्यावश्यक गरज नितीनजींनी मनापासून ओळखली आणि यास प्राधान्य दिले. सामाजिक समतेचा आणि सन्मानाचा वारसा जपणारी कामे. हिंदू समाज स्मशानभूमी, जिथे शेवटच्या क्षणीही कुटुंबाला आधार मिळावा, त्या जागेला नितीनजींनी नवी ओळख देऊन सामाजिक बांधिलकी जपली. लिंगायत समाज व तेली समाज स्मशानभूमी बांधकाम पूर्ण. वर्षानुवर्ष असलेल्या अडचणी दूर करून लिंगायत समाज व तेली समाज यांना आप्त स्वीक्यांनी सन्मानाने निरोप देता येईल अशी सुरक्षित, स्वच्छ व प्रशस्त जागा निर्माण करून आपल्या समाजाभिमुख कार्याची प्रचिती नितीनजी भुतडा यांनी दिली. बौद्ध समाज स्मशानभूमी पायाभूत सुविधा व सुशोभीकरण, समानता आणि मानवतेच्या तत्वांचा मान राखत समाजासाठी पायाभूत सुविधा, नवी व्यवस्था उभी केली, ज्यामुळे तीनही ऋतूंमध्ये अंत्यविधी परंपरेने पार पडत आहेत. हा फक्त विकास नाही, हा मानवतेला स्पर्श आहे. शहराच्या रस्त्यांपासून ते प्रशासकीय इमारतींपर्यंत विकास होत असतो, पण विविधतेने नटलेल्या समाजाच्या अंतिम संस्कारांची स्थळे सुधारली जातात. त्या दिवशी विकासाचा खरा अर्थ उजाळून निघतो. नितीनजी भुतडा यांनी हे सिद्ध केले की विकासाचा मार्ग फक्त वीट, सिमेंट आणि बांधकामाने होत नाही, तो घडतो संवेदना, आदर आणि कर्तव्य भावनेने. आणि म्हणूनच उमरखेडचा प्रत्येक समाज, प्रत्येक कुटुंब आणि प्रत्येक मन आज भाजपच्या पाठीशी समर्थपणे उभे आहेत.